आता पुढची बातमी. दाभोळकर हत्या प्रकरणी निर्दोष सुटका झालेल्या विक्रम भावेंनी सीबीआयच्या तपासावर प्रश्न उपस्थित केले आहेत. vikram bhave यांच्या दाभोळकर हत्या आणि मी या पुस्तकाचं प्रकाशन झालं. याआधी त्यांनी ABP माझाशी बोलताना खळबळजनक आरोप केले आहेत. तपासादरम्यान सीबीआयचे अधिकारी हिंदू विरोधी शक्तींच्या निर्देशांवर काम करायचे अशी शंका त्यांनी उपस्थित केली आहे.
खरे आरोपी न शोधता त्या ठाण्याच्या खाडीमध्ये त्यांनी एक पिस्तूल शोधण्यासाठी मोहीम राबवली. नॉर्वेचे डायव्हर्स बोलवले, दुबईच्या एका कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं, 7.75 कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले गेले. स्वतंत्र भारतातली ही पहिली केस असेल की एक पिस्तूल शोधण्यासाठी 7.75 कोटी रुपये खर्च केले जातात. या खटल्यामध्ये FIR झाल्यापासून जजमेंटपर्यंत साधारण 25,000 कागदपत्रांचं रेकॉर्ड क्रिएट झालेलं आहे. पण या 25,000 कागदपत्रात त्या 7.75 कोटी रुपये जे खर्च करून शोध मोहीम राबवली त्याविषयी A4 साईजचा एक कागदसुद्धा नाही. सरकार आपलं असलं हिंदुत्ववाद्यांचं तरी सिस्टीममध्ये कोणी हिंदू विरोधी आहेत का तर ते शोधून काढले पाहिजेत.